तेल्हारा नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजपची रणनीती बैठक, योग्य चेहरा देऊन पुन्हा सत्ता स्थापन करण्याचा निर्धार. आगामी तेल्हारा नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीतर्फे आढावा बैठक घेण्यात आली. ही बैठक आमदार प्रकाशजी भारसाकळे यांच्या नेतृत्वात पार पडली. या बैठकीसाठी भाजप निरीक्षक डॉक्टर गणेश मानते आणि संतोषजी देशमुख हे विशेषतः बुलढाणा येथून उपस्थित होते. बैठकीला भाजप जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष जयश्री फुंडकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शहरातील सर्व मंडळातील पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, कायम निमंत्रित सदस्य, बूथ प्रमुख व शक्ती केंद्र प्रमुख अशी सुमारे साठ कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. बैठकीत नगराध्यक्ष पदाच्या संभाव्य उमेदवारांविषयी कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यात आली. यावेळी तेल्हाऱ्यासाठी योग्य चेहरा निवडून भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा नगर परिषदेत भगवा झेंडा फडकवेल असा दृढ विश्वास सर्व उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या बैठकीत उमेश पवार, डॉक्टर बाबूराव शेळके, केशव ताथोड, गजानन उंबरकर, स्मिता राजनकर, मंडळाध्यक्ष गणेश रोठे, ज्येष्ठ कार्यकर्ता नथू शेळके, रामेश्वर हागे, रुपेश राठी, लखन बगाळे यांच्यासह नगरसेवक व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, इच्छुक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन गजानन गायकवाड यांनी केले, तर प्रास्ताविक मंडळाध्यक्ष गणेश रोठे यांनी केले. विशेष मार्गदर्शन माजी नगराध्यक्ष जयश्री पुंडकर व निरीक्षक डॉक्टर गणेश मानते यांनी केले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी आमदार प्रकाश भारसाकळे होते. आभार प्रदर्शन मोनिका वाघ यांनी केले. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
लोक हो, आता दूध घ्यायचं तर फक्त महालक्ष्मी दूध डेअरीतूनच, कारण गुणवत्ता आणि चव दोन्हीचं एकमेव ठिकाण म्हणजे सोनटक्के बंधूंचं डेअरी साम्राज्य. पत्ता आठवडी बाजार, जुने स्टँड, तेल्हारा. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी ब्याऐंशी सत्त्याण्णव पस्तीस. तसेच महालक्ष्मी दूध डेअरीचं स्वतःचं दूध संकलन केंद्र देखील उपलब्ध आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास आणि ग्राहकांचा आनंद एकाच छताखाली. तर लक्षात ठेवा, शुद्धता, चव आणि योग्य भाव हे तिन्ही मिळणार फक्त एकाच ठिकाणी. महालक्ष्मी दूध डेअरी, तेल्हाऱ्याचं अभिमान स्थळ.